नमस्कार, आज आपण अळूच फदफद अळूची आमटी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. आम्ही ह्याला अळूची आमटी म्हणतात, काही लोक ह्याला अळूच फदफद म्हणतात. तर प्रत्येक ठिकाणची भाषा शैली वेगळी असते, त्या हिशोबाने सगळे बोलतात. तर मी ही रेसिपी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अळूची पानं आणि अळूची ही देठी पण घ्यायची असतात. तर ही पानाच्या मागच्या साईडचा शिरा काढून घ्यायचे आहेत आणि हे देठी आहेत त्याची, त्याच्या देठाची पण अशी सोलून घ्यायचे त्याला आणि बारीक कापून घ्यायचे पानं. बघा अशा प्रकारे मी चिरून घेतलेली आहेत आणि ही देठी पण चिरून घेतलेली आहे. वाल बिरड ते मोड आलेले आहे, ते मी रात्री सकाळी भिजवून रात्री पाण्या काढून ठेवलं की सकाळी त्याला मोड येतात. राई जिरा अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा, मीठ अर्धा चवीनुसार, लाल तिखट आणि हळद, हळद अर्धा चमचा आणि लाल तिखट 1 चमच्यापेक्षा थोडंसं जास्त आहे. चिंचकोळ तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला कमी जास्त. कोथिंबीर, एक कांदा बारीक चिरलेला मोठा कांदा, शेंगदाणा भिजवलेला होता रात्री, भिजवून 4 ते 5 तास भिजवायचा शेंगदाणा. ओला नारळाचा चव अर्धी वाटी आहे, एक टोमॅटो आहे, एक मिरची उभी चिरलेली, कढीपत्त्याची पानं, 2 ते 3 लसूण पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत, गरम मसाला अर्धा चमचा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, गूळ. आणि आता सर्वप्रथम कढईमध्ये तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झालं की त्यामध्ये राई आणि जिरं जे अर्धा चमचा दोघा मिळून घेतलेलं आहे ते घालायचंय, हिंग घालून घ्यायचंय, लसूण ठेचलेला, कढीपत्ता आणि मिरची. आता हे सगळे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. कांदा घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ठीक जाड अशी ग्रेव्ही करायची असेल तर कांदा, नारळ आणि टोमॅटो परतून घ्या तव्यावर आणि ते मिक्सरला घालून मग हे तेलावर घाला, तर तुम्हाला त्याची ग्रेव्ही थिक होईल, जाड होईल असं. आता मी दोन प्रकारे आम्ही बनवतो, मिक्सरला घालून पण वाटण बनवून पण करतो आणि अशा प्रकारेही बनवतो. आणि ही रेसिपी सेम अशी कुकरमध्ये घालून सुद्धा तुम्ही बनवू शकता. आता यामध्ये सगळे मसाले घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये आळूची पानं चिरलेली आणि आळूची देठी चिरलेल्या आहेत त्या घालून घ्यायचे आहेत. वाल पण घालून घ्यायचे आहेत, म्हणजे बिरड पण घालून घ्यायचे वालाचं. मोड आलेलं मस्त बिरड आहे. आणि ही भाजी पावसाळ्यात मस्त हे आळूच निघतं पाऊस पडल्यानंतर. आता सध्या तरी ते अजून छोटं छोटंच येत आहे बाजारात, तर ते मस्त लागतं. ह्या दिवसात केल्यानंतर ह्याची भाजी टेस्टी असते. आता शेंगदाणा घालून यामध्ये पाणी घालून घ्यायचंय आणि मस्त ह्याला उकळवून घ्यायचंय. 15 ते 20 मिनिटं हे शिजायला वेळ लागणार, कारण ह्यामध्ये आळू आणि वाल मोड आलेले आहेत, तर त्याला थोडा वेळ घेणार. जर तुम्हाला ही कुकरला करायची असेल अशाच पद्धतीने करा आणि 3 शिट्या घ्या.
आता ही मस्त आपली आमटी फदफद हे वाळूचं शिजलेलं आहे. ह्यामध्ये आम्ही रस्सा ठेवतो, रसावाली करतो, कारण आम्ही हे भातावर खातो. आता ह्यामध्ये चिंचकोळ घालून घ्यायचंय आणि ह्याला चिंचकोळ घातल्यानंतर 2-3 मिनिटं थोडीशी उकळवून घ्यायची आहे. बघा ही आता आपली अळूचं फदफद अळूची आमटी आपली तयार आहे मस्त अशी. आता ह्याला एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. बघा मस्त अशी तयार झालेली आहे, एकदम भातावर घेण्यासारखी याची ग्रेव्ही झालेली आहे. आणि जर तुम्हाला थिक ग्रेव्ही पाहिजे असेल तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही ओला नारळ, कांदा आणि टोमॅटो पॅनवर असं परतून थोडंसं भाजून घ्या आणि मिक्सरला घाला आणि मग तेलावर ते मसाल्यासोबत तळून घ्या. तर त्याची थिक ग्रेव्ही होते, मस्त जाडसर अशी ग्रेव्ही सारखी होते. आता ही भाजी आपली अळूचं फदफद तयार आहे. आणि अशाच प्रकारे तुम्हीही बनवा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका आणि बेल आयकॉन ही दाबायला विसरू नका. बघा असं मस्त मी हे अळूचं फदफद बनवलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा आणि कमेंट्स मध्ये मला सांगा की कसं झालं ते. मस्त व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.